या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
वर्धा येथील लोक महाविद्यालयाच्या ग्राउंडवर ओबीसी व्हीजेएनटी समाजाची महाएल्गार सभा होत आहे. या भव्य महासभेला ओबीसी समाजाचे राष्ट्रीय नेते तथा राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ हे ओबीसी बांधवांना मार्गदर्शन करणार आहे. ओबीसी समाजाचे आरक्षण वाचवण्यासाठी हा महाएल्गार असून यासाठी गोंदिया जिल्ह्यातून शेकडो ओबीसी बांधव वर्धा येथे सभास्थळी रवाना झालेत. न्यूज रिपोर्टर चेतन समरीत, आज चोवीस तास, गोंदिया.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.